पौड येथील घटनेबद्दल तुम्ही आता यांची भेट घेतली, काय सांगण्यात आलं, काय निवेदन?
मी आता SP Deshmukh साहेब यांची भेट घेतली आणि आग्रहाची मागणी त्यांना केलेली आहे. सगळ्या हिंदू समाजाच्या वतीने, मुळशी ग्रामस्थांच्या वतीने, हिंदू धर्माच्या वतीने या जिहाद्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, याला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण आता जी कलमं लावलेली दिसत आहेत त्या कलमांच्या नुसार हा काही वर्षांनी सुटेल, सुटल्यानंतर सुद्धा तो अशीच प्रकारचे कृत्य करणार हे आपण ठिकठिकाणी पाहतो. त्यामुळे हा जेलमध्ये सडला पाहिजे. याला तुम्ही बाहेर सोडलं तर आम्ही ठेचून त्याला मारू. हा समस्त महिला वर्गाचा सुद्धा अपमान आहे, हा आमच्या हिंदू धर्माचा, सनातन हिंदू धर्माचा अपमान आहे. त्यामुळे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे वंशज, त्यामुळे अशा प्रकारे या जिहाद्याला कडक कारवाई करावी ही एक मागणी. दुसरी मागणी, याचे धागेदोरे UP मध्ये सापडतात, याचे आणि याच्या वडिलांचे धागेदोरे तिथे सापडतात, त्यामुळे तिथली सुद्धा पूर्ण माहिती घेतली जावी. हा कधीही शाळेमध्ये गेला नाही, हा मदरशामध्ये गलिच्छ प्रकारचं देशद्रोही शिक्षण शिकलेला आहे. अशा प्रकारच्या सगळ्या मदरशांवर एकतर कारवाई झाली पाहिजे की ज्यांची परवानगी घेतली गेलेली नाहीये, ते शासनाच्या परवानगीच्या अखत्यारीत नाहीत. अशा मदरशांमध्ये अतिशय गैरप्रकारे मुलांना धर्मद्रोहाची, देशद्रोहाची शिकवण दिली जाते, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ह्याचे जे काही धागेदोरे UP मध्ये आढळत आहेत, हे धागेदोरे शोधून काढून, यांची पार्श्वभूमी, इतिहास, भूगोल शोधून काढून यांच्यावर कडक कारवाई तिकडे सुद्धा झाली पाहिजे. <clears throat> यासाठी आम्ही आग्रही मागणी केलेली आहे. यांनी ज्या ज्या काही शासनाच्या योजनांचा लाभ घेतला असेल तर ह्या सगळ्या योजना परत काढून घेतल्या पाहिजे, कारण हे देशाचा लाभ घेऊन देशाचं नुकसान करणारे लोक आहेत. त्यामुळे यांना त्यांच्या त्यांच्या मूळ देशामध्ये परत पाठवा, ही आग्रहाची मागणी आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.